या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
नमस्कार, Shivbaraje News चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण सध्या उभा आहोत सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील जुना बोरामणी नाका ते अशोक चौक, अशोक चौक ते गुरुनानक चौक या रस्त्यावर आपण उभारलेला आहे. हा रस्ता संदर्भात याच ठिकाणी एक करोड अडतीस लाख रुपयाचा रस्ता झालेला म्हणून बोर्ड लागलेला होता. ज्यावेळेस Shivbaraje News चॅनलच्या वतीनं बातमी लावण्यात आली, ताबडतोब दोन दिवसात इथून बोर्ड गायब झालेला आहे. तरी आपण आज येथील स्थानिक नागरिकांशी आपण त्यांच्या त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की खरंच हा रस्ता झालेला आहे का नाही. नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव सांगून, आपलं नाव काय?
मी वासुदेव एलदंडी. या रस्त्यावर रोज ये जा करत असतो. तर या अगोदर या ठिकाणी बोर्ड होता, पण शिवबाराजेंच्या या बातमीमुळं हे बोर्ड आता नाहीसं झालं. आणि हा रस्ता आम्ही बरेच दिवसापासून चालू या रस्त्याने येतो जातो, पण गेल्या वर्षभरात तरी हा रस्ता झालेला नाही, एवढं या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि जे कोणी ते काम घेतलं असेल त्यांच्याकडनं ते काम तरी करून घ्यावं, या ठिकाणी दुसऱ्या ऐवजी करून घ्यावं, नाहीतर त्यांना योग्य ती त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्या रस्त्याचे जे काही रक्कम खर्ची पडली असेल ते पुन्हा शासनाला परत मिळवून घ्यावं. कारण लोकांच्या रुपया रुपयामधनं जमा झालेला टॅक्स रुपया पैसा आहे, असं कुठेही व्यर्थ होऊ नये अशी आमची इच्छा आहे.
हा नमस्कार, मी विजयकुमार कुरापाटे बोलतोय, अशोक चौकातील नागरिक आहे. तर अ, इथं रस्ता तर दोन वर्ष या वर्षी तर झालेला नाही, मागील वर्षी झाले, दोन वर्षाखाली झालेला आहे रोड. तर आता झालेला नाही रोड. रोड तर आता या सहा महिन्यामध्ये तर झालेला नाही.
बघितलं का तुम्ही असं रस्ता होताना किंवा काय होताना?
नाही नाही, अजिबात नाही. मी इथं तर रोड तर होताना वगैरे काय बघितलं नाही, फक्त साफसफाई तेवढं दिसते, पण रोड तर अ, झालेला नाही इथं रोड.
नमस्कार, मी हरिनिवास बिल्ला. Shivbaraje News यांच्या बातमी बघून दणका लागली त्या लोकांना जे शांभवी कन्स्ट्रक्शन आहे त्यांनी रातोरात बोर्डच गायब केलाय. वास्तविक पाहता सामाजिक कार- कार्यकर्ते निरंजन बोद्दुल गेल्या दोन वर्षे आमचे सहकारी मित्र आहेत. कुठल्याही सामाजिक क्षेत्रात त्यांनी आघाडी घेत असतात. त्यांच्यासोबत आम्ही काम केलं म्हणून आम्हाला माहित आहे. गेल्या दोन वर्षाखाली आम्ही सह्यांची मोहीम घेऊन रस्ता करणे, दुरुस्ती करणे, इतर अनेक मागण्यांसाठी निरंजन बोद्दुल यांनी पुढाकार घेतलेला आहे. वास्तविक पाहता त्यांच्या आंदोलनामुळे, त्यांच्या सह्यांच्या मोहिमेमुळे ते शासकीय निधी मंजूर झालेली आहे. निधी मंजूर झालेली सत्य आहे, पण निधी कुठे गेलाय, कसं गेलाय काहीच माहित नाही. झालेल्या रस्त्याला डांबर सुद्धा लावलेला नाही, साधा बोर्ड लावले, साधा डांबर सुद्धा ओतलेले नाहीयेत. कारण या रस्त्यावर रोज येणं दोन चार किलोमीटर, जाणं दोन चार, रोज दहा किलोमीटर तरी आम्ही रोज असतो. म्हणजे कारण का मुलींच्या कॉलेजला सोडण्यासाठी याच रस्त्याने जात असतो. त्यामुळं कधीच आम्हाला दोन वर्षात व्यत्यय झाला नाही रस्ता आहे म्हणून. वास्तविक पाहता हे पूर्ण काय आहे ते गौड बंगाल. शासनाने याची दखल घ्यावी अशी मी विनंती करतो. आणि सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोद्दुलनी हे जे कार्य केलंय, असं जर होत असेल तर सामाजिक कार्यकर्त्यांना सुद्धा दखल घेण्याची गरज आहे का नाही हे शासनाने ठरवावे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.